नमस्कार मंडळी,
Marathi Recipes Diary मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण थंडी स्पेशल एक रेसिपी बनवणार आहे. आज आपण गाजराचा हलवा बनवतोय आणि तो एकदम बाहेरच्या सारखा असणार आहे, जसा बेकरीत नाही तर हलवा इकडे भेटतो तसा. खव्याचा अजिबात वापर नाही करणार आपण, एकदम जसा बाहेर भेटतो तसाच बनवणार आहे. तर चला बनवूया थंडी स्पेशल गाजराचा हलवा. तर स्टार्टिंगला आपण अर्धा किलो गाजर धुवून घेतलंय. याचं वरची साल काढायची आहे, खालचा बुडका आणि वरचा शेंडा कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, या प्रकारे गाजराची साल काढून घ्यायची आपल्याला. तर आपल्याला शेंडा पण कट करायचा आहे आणि बुडका पण कट करायचा आहे या प्रकारे, आणि मधून एकदा कट मारायचा आहे म्हणजे आपल्याला खिसायला सोपं पडतं.
अशा प्रकारे गाजर खिसून घ्यायचं आहे आणि अशी थोडी मोठी खिसणी घ्यायची.
तर गाजर खिसून झालाय आपला, हा अर्धा किलो गाजर आहे. तर इथे बघा आपण कढई तापत ठेवले आणि इथे आपण सव्वा लिटर दूध घेतलंय. तर कढई तापले आपली, आता दूध टाकून घेऊया. दूध आपण गाजराच्या तीन पट घेतलंय हे लक्षात ठेवा. आणि दूध चांगलं तापल्याशिवाय आपल्याला गाजराचा किस नाही टाकायचा याच्यामध्ये. दुधाला आधी उकळी फुटून द्यायचे, मग गाजराचा किस टाकायचा याच्यात.
दुधाला आता चांगले उकळी फुटलेले आहे. तर आता बघा आपण गाजराचा खिस टाकून घेणार आहे.
आपण सगळा गाजराचा किस आता दूध उकळल्यानंतर टाकला याच्यात. आता हे हलवत राहायचं आपल्याला. हे बघा, आता आपण दूध टाकून घेतलं याच्यात. जस जसं दूध आटत जाईल तस तसं आपल्याला जास्त हलवायचं आहे. आता स्टार्टिंगला कमी दूध हलवलं तरी चालतंय. आता दूध आटायला आपल्याला तीस ते चाळीस मिनिट लागतील. हे बघा, आता बऱ्यापैकी दूध आटले, त्याच्यामुळं आता हलवत राहायचं मध्ये मध्ये. आधी आपण कसं जास्त दूध होतं तर मध्ये मध्ये हलवत नव्हतो जास्त, पण जसं आता आटत चाललंय तसं आपल्याला आता लक्ष द्यायचं आहे थोडं, नाहीतर खाली हलवा लागू शकतो. आपण अर्धा तास झालं दूध आटवतोय आणि बघा आता किती घट्ट झालंय दूध. काही लोकांना असा पातळ आवडतो हलवा, पण आमच्या घरी जास्त करून घट्टच बनवतो आम्ही. आणि जो आपल्या बेकरीमध्ये नाहीतर हलवाई जवळ असतो ना, तो पण घट्टच असतो. त्याच्यामुळे आम्ही जो हलवा बनवतोय तो घट्ट बनवतोय. त्यामुळे हे जे सगळं दूध आहे ते अजून आपल्याला आटवायचं आहे. अजून दहा ते पंधरा मिनिट लागतील याच्यासाठी. दूध आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे.
आणि जे मी बोललो होतो तुम्हाला की खवा टाकायची गरज का नाही आहे, ते याच्यासाठी बोललो होतो की दूध आटून त्याचा खवाच बनतो, त्याच्यामुळे खवा टाकायची गरज नाही. हे बघा दूध कसं घट्ट झालंय, हे बघू शकता तुम्ही, दूध पूर्ण आटले.
आता हे बघा, ह्याच्यात दीडशे ग्रॅम साखर टाकणार आहे. आता वेलची पावडर टाकत आहे.
अर्धा चमचा आपण वेलची पावडर टाकले. आपण हलव्यात दीडशे ग्रॅम साखर आणि अर्धा चमचा वेलची पावडर टाकले. आणि आता आपल्याला एक दहा मिनिटं लागणार आहेत. साखर टाकल्यावर हलव्याला एक शाईन येते, त्यामुळे चांगला भाजून घ्यायचा आहे आता हलवा आपल्याला. आता आपल्याला फक्त दहा मिनिटं हलवा शिजवून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे हलव्याला एक शाईन येते, साखरेमुळे एक लाल कलर येतो, तोपर्यंत आपल्याला हलवा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता दहा ते पंधरा मिनिट झालेत आणि तुम्ही बघू शकता कलर कसा आलाय आणि आपला बिना खव्याचा हलवा तयार झालाय. बघा कलर कसा आलाय, एकदम भारी. तुम्ही असा पण खाऊ शकता हा हलवा, पण मी याच्यामध्ये तुपामध्ये ड्रायफ्रुट्स भाजून याच्यात टाकणार आहे हलव्यात, त्यामुळे अजून चव येते आणि अजून शाईन येते आपल्या हलव्याला. तर चला आता बनवूया. या साईडला बघा आपण पॅन ठेवलाय, याच्यात तूप टाकून घेऊया आता. हे बघा आपण इथं भाजून घेतलंय काजू आणि बदाम. आता हे टाकूया हलव्यामध्ये आपल्या. चांगलं मिक्स करून घ्यायचं आता. असला भारी वास सुटलाय ना. आता याच्यात मनुके टाकून घ्यायचे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता आपला हलवा कसा दिसतोय, कसला मस्त कलर आणि टेक्स्चर आलाय. तर तयार झाला आहे आपला गाजराचा हलवा, एकदम बाहेरच्या सारखा तुम्ही बघू शकता हो का. आणि टेस्ट मी तुम्हाला असं व्हिडिओमध्ये आता कसं तुम्हाला कळेल, तुम्ही ही रेसिपी जर माझी घरी बनवली आणि जर तुम्ही ट्राय केली तर तुम्ही कोणाची रेसिपी दुसऱ्यांची बघणार नाही, एवढी मी गॅरंटी देतो. आणि जे जे रेसिपी आमची ट्राय करतील हलव्याची खास करून, त्यांनी आम्हाला कमेंट करा की तुमची रेसिपी कशी झाली, कारण हा हलवा सेम जसा बाहेर भेटतो बेकरीत हलवा इकडे सेम तसाच झाला आहे. आणि जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जी जुनी लोकं आहेत जे बघतायत व्हिडिओ त्यांनी व्हिडिओला लाईक करा. रेग्युलर आमचे व्हिडिओ बघत जावा, कारण आमचे व्हिडिओ दुसऱ्यांपेक्षा खूप वेगळे आहेत. आम्ही प्रत्येक रेसिपी तुमच्यासाठी खूप चांगली आणतोय, खूप चांगला करायचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही ह्या रेसिपी बिंदास तुमच्या घरी बनवू शकता. आ, मम्मीला काहीतरी बोलायचं आमच्या. मम्मी काय करायचं चॅनल आपल्या, काय करायचंय? सबस्क्राईब, हां सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा असाच आमच्या दोघांना.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.